नमस्कार मित्रांनो, आज मी kolmbi cha rasa बनवणार आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया रेसिपी. तर आज मी कोळंबी आणलेली आहे, स्वच्छ धु धुवून घेतलेला आहे, वरचा धागाही काढलेला आहे. आता आपण ते हे त्याच्यामध्ये हे डेट भाज्याची डेट टाकणार आहोत. हे आमच्या आगरी कोळीमध्ये घरोघरी केला केली जाणारी डिश आहे. तर आज मी कोळंबीमध्ये टाकणार आहे. तर आता तेल घेतलं आहे, तेलामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं वाटण घेतलेलं आहे. ते चांगलं परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये चांगल्या पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला हळद घालायची आहे. आगरी कोळी मसाला घेतला आहे मी दोन चम्मच आणि चार चम्मच मी भाजलेला खोबरा घेतलेला आहे. ह्याच्या पलीकडे आपल्याला काही टाकायचं नाही आहे. एवढाच मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला देठ घालायचे आहेत भाज्याचे, जे मी पहिलाच शिजवून घेतलेले आहेत. आणि आता एक एकजीव करते तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये त्याच्यासोबत आपल्याला कोळंबी घालायची आहे. आता आपला एकजीव झालेला आहे. आता आपण कोळंबी घालूया. हे बघा, कोळंबी घातलेली आहे, ती पण आपल्याला परतून घ्यायची आहे तेलामध्येच दोन मिनटासाठी. आणि आपल्याला हवं तेवढं पाणी, मला रस्सा खूप आवडतो मग मी भरपूर प्रमाणात पाणी घातलेलं आहे. तुमच्या पद्धतीने तुम्ही सुकंही बनवू शकता. मला ग्रेव्ही, मला रस्सा खूप आवडतो म्हणून मी त्याच्यात पाणी घालणार आहे भरपूर प्रमाणात. आणि त्यानंतर एक उकळी, हे बघा आपण पाणी घातलेलं आहे आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यात शेंगा घालायच्या आहेत, शेवग्याच्या शेंगा. त्याच्याने रस्सा खूपच खूपच टेस्टी लागणार आहे. आणि ही उकळी आल्यानंतर आपल्याला बटाटासुद्धा घालायचा आहे याच्यामध्ये. हे बघा, आपल्या रश्श्यात शेंगा गेलेल्या आहेत आणि आता आपल्याला बटाटा पण टाकायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला आंबट टेस्ट आवडत असेल तर तुम्ही चिंचेचा कोळ घालू शकता किंवा आंबोशी घालू शकता, जी आंब्यापासून बनवली जाते ती आंबोशी तुम्ही घालू शकता. मला तर खूपच आवडते म्हणून मी सॉरी मी ती टाकताना व्हिडिओमध्ये नाही घेतले, पण मी आंबोशी घातलेली आहे रसामध्ये. तर तुम्ही ह्या पद्धतीने रस्सा कालवण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कमेंट करा. Thank you, आभारी आहे. असंच प्रेम असू द्या.